बापू, काय सांगाल, आज अ, तुमच्या छत्रपती कारखान्याचा गळीत शुभारंभ अ, संपन्न झालेला आहे, कशा पद्धतीने सभासदांना आवाहन कराल?
आज बऱ्याच दिवसानंतर आज कारखान्याचा गळीत हंगामाचा कार्यक्रम झाला. युनिट नंबर एकचा सत्तरावा, युनिट नंबर दोनचा नववा गळीत हंगाम शुभारंभ झाला. हा कारखाना महाराष्ट्रातला तिसरा व पश्चिम महाराष्ट्रात पहिला कारखाना. आजचा कार्यक्रम होत असताना मला आनंद आहे, सर्व सभासदांनी भरून प्रतिसाद दिला आणि मला खात्री आहे हे सर्व हे संचालक मंडळ आदरणीय दादा, आदरणीय मामा, सर्व सभासद कामगारांच्या सहकार्याने हा कारखाना परत पहिले दिवस पाहिल, परत पहिले सोन्याचे दिवस या कारखान्यात आल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आमचं घोषवाक्य जबाबदारीने सांगतो, हा सहकारचा कारखाना आहे. आमच्या कारखान्यात जे जे शेतकरी बंधू ऊस घालतील त्यांना आमचं एकच सांगणं आहे, वजन चोख पैसे रोख, छत्रपतीला ऊस द्या बिनधोक. कारण अलीकडं तंत्रज्ञान इतकं पुढे गेलं आहे की दोन दोन तीन तीन किलोमीटरवरून काटे रिमोटने ॲडजस्ट करता येतात. बऱ्याच ठिकाणी काय पंप असतील, काही धान्याचे असतील, वजन काटे असतील, तिथं अशा प पद्धतीच्या गोष्टी घडतात. त्यासाठी शेतकऱ्यांनी, सर्व शेतकरी, सर्व महाराष्ट्र शेतकऱ्यांनी सहकाराचा ऊस घालावा, जिथं काटे करेक्ट तिथंच घालावा. यापुढे जर मी असं म्हणजे मी आता सभेत सांगितलं की छत्रपतीचा काटा चोवीस तासात कधी चेक करा आणि या काट्यावर सोनं वजन करा तरी ह्यात काय फरक पडणार नाही, गुंजभरसा फरक पडणार नाही. असं आहे छत्रपतीचं कामकाज आहे. मला खात्री आमचा सर्व सभासद आम्हाला ऊस देईल. आणि आज जरी पहिला ॲडव्हान्स जाहीर केला नसला तर इतर कारखान्याच्या मनाने कुठेही कमी असणार नाही असे मी संचालक मंडळाच्या वतीने जाहीर वचन देतो.
साधारण किती ब- पहिला हप्ता भावाचा आहे?
त्यात
द- दराच्या बाबतीत काय बापू, कारण पश्चिम महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना आहे हा आणि एक काळ होता की छत्रपतीच्या दरावरून पश्चिम महाराष्ट्रात दराची कोंडी फुटायची.
एक काळ होता, पण आता एक तर आपल्या सगळ्यांना माहिती की एक साधारणपणे दहा वर्ष कारखान्याची निवडणूक झाली नाही. आता मागे काय झालं, ते आदरणीय दादा म्हणले तसं गंगेला मिळालं, पण त्यातून पुन्हा आम्ही नव्याने उभारी घेतोय. छत्रपती परत झेपावतोय एकाहत्तर वर्षाकडे. आज छत्रपती निश्चितपणे आम्ही एक दोन वर्षात समाधानकारक गाळप सभासदांनी साथ दिली शेतकऱ्यांनी, बारा साडेबाराला गाळप झाले, सव्वा अकराच्या पुढे रेकॉर्ड मिळाला, तर मला खात्री आम्ही यातून बाहेर काढून परत पहिल्या तीन मध्ये हा छत्रपती असेल याची संचालक मंडळाची आपल्याला खात्री देतो. आणि सर्व कामगार, सर्व अधिकारी वर्ग उत्तम प्रकारे काम करतोय. कामगारांना जे जे आहे त्या कारखान्याने दिलेले आणि मला अगदी ठामपणे खात्री आहे, पाचच महिने झाले हे संचालक मंडळ येऊन, मात्र आज माझा उत्साह द्विगुणित झाला. आमच्या जी सभासद जी अपेक्षा आहे त्या अपेक्षेपेक्षा जास्त सभासद जमले. सकाळी आम्ही आठ वाजून सर्वच या ठिकाणी आहोत. सभासद सांगतात की आता कारखान्यात आम्हाला कुठेतरी नावारूपाला आल्यासारखं दिसते, कुठेतरी कारखान्यामध्ये एक जिवंतपणा दिसायला लागला. ह्याचं कारण सर्व संचालक मंडळ, सर्व अधिकारी अशा पद्धतीने चाललेले आहेत. त्यामुळे निश्चितपणे छत्रपतीचं भवितव्य उज्ज्वल आहे.
हार्वेस्टिंग यंत्रणेच्या बाबतीत काय तयारी बापू? तुम्ही आता हार्वेस्टरच्या तोडणीचा मुद्दा देखील सभेमध्ये मांडला. काय प्रश्न भेडसावतायत पुढे भविष्याचा विचार करता?
एक तर साखर कारखान्यामध्ये गव्हाणीत ऊस टाकल्यानंतर ट्रकमध्ये पोतं भरेपर्यंत सर्वत्र यांत्रिकरण झालेले. मात्र ऊस तोडीच्या बाबतीत मर्यादा आहेत. पूर्वी ज्या ठिकाणी सिंचनाच्या सुविधा नव्हत्या तिथले काही माझे गरीब शेतकरी बांधव ऊस तोडीचं काम करायचे, परंतु काळ सुधारला, सोबत आली, नवी पिढीचं ऊस तोडीचं काम करायला तयार नाही. आणि त्यासाठी इथून पुढे मशीनकडे आपल्या वळायला लागेल, ऊस तोडण्यासाठी हार्वेस्टर आणायला लागतील. साधारण बावीस वर्षापूर्वी छत्रपती कारखान्याने महाराष्ट्रात प्रथम हार्वेस्टर आणला आणि ते आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलं होतं. त्या पद्धतीने सगळ्यांना पुढे जायला लागेल, कारण त्याशिवाय पर्याय नाही. आता आदरणीय दादांना मान मी सांगितलं की आमचे सभासद, बँक आणि कारखाना हे यामध्ये आपण एक त्रिपक्षीय करार करू आणि का हार्वेस्टर घ्यायला शेतकऱ्यांना मदत करू. हार्वेस्टर हा एकमेव उपाय आहे इथून पुढे ऊस तोडीवरचा, कारण मांजरा सहकारी साखर कारखाना त्यांच्याकडे माझ्या माहितीप्रमाणे एकशे वीसपेक्षा जास्त हार्वेस्टर झालेले आहेत आणि आता अजून ते शंभर हार्वेस्टर घेऊ इच्छित आहेत. काही त्यांचे आठ ते दहा कारखाने आहेत, त्यापैकी काही कारखाने शंभर टक्के हार्वेस्टरवर चाललेले आहेत. त्या पद्धतीने करायला लागेल. इतर व्यवसायात तसं साखर व्यवसाय यांत्रिकीकरणाकडे जायला लागेल.
जे सभासद या कारखान्याला ऊस घालणार आहे त्याच्यावर काय का कायदेशीर कारवाई होणार आहे?
नाही काय नाही, आम्ही त्या सभासदांना कारवाई करण्यापेक्षा त्यांना विनंती करणार आहे त्या कारखान्यात ऊस घालावा म्हणून, आणि मग खात्री ते घालतील ऊस.